स्टुडंट आहे ना तुम्ही? आत्ता तुम्हाला सगळं ह्याच्यातून रिजेक्ट करू शकतो आम्ही. केस टाकली ना तुमचं सगळं आयुष्याचं करिअर बरोबर होईल तुमचं. कळतं का तुम्हाला काय बोलायचं काय नाही? बाजूला झाले, विषय संपला ना तुमचा. तर तुम्ही सगळं ठेका घेतला अख्ख्या तालुक्याचा.
चल पटकन. हा ग गाडीत नाही तू कुठं गेला काय माहिती. या कोण आहे? काय करता इथं?
राहिली उभा.
राहिली उभं म्हणजे उभं राहायची जागा आहे काही?
का बरं?
हात काढा.
काय आलंय तर त्याला?
त्रास झाला म्हणजे हात काढ बरं गाडीतून.
अगं बाई, इथं बसायला जागा नाही, बघितलं का चिखल आहे म्हणून असं टेकले.
मग तिकडे जाऊन बसा ना, तुम्ही कशा इथं टेकले?
काय तुझ्या गाडीचा कलर गेला का? गाडी खराब झाली काय?
मग तुमच्यासारखे गरीब लोक येऊन गाडीवर इथं तर टेकून उभं राहता.
हा,
तुम्हाला बघून अजून दोन तीन जण येऊन उभं राहतील. व्हा बाजूला व्हा तुम्ही.
म्हणजे ग- म्हणजे गरीबाला दम द्या निघाले काय तुम्ही?
हा बाजूला व्हा, हात काढ बरं तुम्ही.
लय तू मोठी असली मग काय तुझी गाडी खाल्ली काय पार?
असं काय बोलताय तुम्ही? चुकी करायची तर करायची आणि उलट आम्हाला बोलताय.
उभं राहील उभं राहिलं मग काय त्रास झाला एवढा लय?
ह्या गरीब लोकांना बोलायचं मॅनर्स पण नसते बघ.
हा, तुझ्या गाडीचे हात लावला म्हणून एवढी ताव- तावात आली लय.
आपण अहो कशाला हात लावलाय? काढा ना तुम्ही.
बरं काढते बाय, हाय तुझी गाडी तर शांत, पण तू बोलू नको एवढं, जरा शांत बोलायची पद्धत आहे का नाही काय?
हा काढा, बाजूला उभं राहा, बाजूला उभं राहा. अहो पण बोलायची पद्धत तुम्हाला चांगलं म्हटले ना मी, बाजूला उभं राहा म्हणून.
मग हाय तुझी गाडी तर राहते बाय बाजूला उभा राहते.
लायकी नसते तिथं उभं राहायची आणि येऊन उभं राहायचं तिथं.
मी पर लायकी काढायला लागली का तू आमची?
मग
हा,
अगं जाऊ दे ना, कशाला काय बोलती.
अगं काय जाऊ दे ना, ह्या असल्या गरीब लोकांमुळे आपल्याला पनवती लागती. काय गरज होती का इथं उभं राहायची? तिकडे जाऊन उभं राहायचं ना. आणि उभे राहिले तर राहते, गाडीला हात लावून टेकून उभे राहिले. लायकी नाही काही नाही. आणि हातात मोबाईल तुमचाच आहे का चोरून आणलाय कोणाचा?
अ, तू मोबाईलचं कशाला काढते? उद्या म्हणते चपला पायात कोणाच्या आहेत काय? एवढ्या गरीबाची इतकी किंमत करते काय तू? हा, मोबाईल पत्र ह्याच्या पत्र डोकं लावते तू.
काय डोकं लावायचं यांच्यासोबत?
तू असं तुझ्या घरची मोठी मोबाईल आणि तुझ्या गाडीत हात काढ म्हणली, काढली बाजूला.
हा मी आहेच मोठी. मग
तू चपलाची आणि मोबाईलची काय गरज आहे तुला? कोणाचं आणि काय विचारायची? तुझ्या आईबापाने असं शिकव संस्कार शिकवलेत का मोठ्यांनी कसं बोलायचं ती?
आता तू माझे संस्कार काढणार आहे का? आई वडिलांवर जायचं नाही मग काढणारच मी.
आणि तू लायकी काढायला निघाली आमची पार, आणि तुला जमतं
कोणी उभं राहायला लावलं होतं इथं तुम्हाला?
काय काय झालं?
चाललं माझे संस्कार काढायला.
ते मला म्हणते तुझी काय लायकी का इथं उभा राहायची, गाडीला हात लावायची?
कोण आहे तू? हा,
स्टुडंट आहे आम्ही,
कसले स्टुडंट आहे तुम्ही?
जर्नलिझम करतोय. तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे?
या तालुक्याचा तहसीलदार आहे मी. आणि आधी ऐकायचं शिक, मोठ्यांशी कसं बोलायचं नाही. आई काय म्हणली ती?
मला म्हणे काय तुझी लायकी का गाडीला हात लावणं? मी म्हणलं बाई तू तुझी ठीक आहे तुझी गाडी, मी उभा जागा नव्हती उभा राहिली मी बाजू सरती. ती आली म्हणली काय तुझी लायकी का तिथं उभा राहायची? आणि मला म्हणती मोबाईल चोरून आणलाय का तुझाच आहे?
हा,
मग ही चपला म्हणे कोणाचं हे मग बोलायची काय गरज आहे का तिला?
आधी बोलण्याची पद्धत शिका. स्टुडंट आहे ना तुम्ही? आत्ता तुम्हाला सगळं ह्याच्यातून रिजेक्ट करू शकतो आम्ही. केस टाकली ना तुमचं सगळं आयुष्याचं करिअर बरोबर होईल तुमचं. कळतं का तुम्हाला काय बोलायचं काय नाही? बाजूला झाले, विषय संपला ना तुमचा. तर तुम्ही सगळं ठेका घेतला अख्ख्या तालुक्याचा. कोण कुठं उभा राहणार, कोणाशी काय बोलणार, मोबाईल चोरला काय, हे तुमचं काय संबंध? आणि तुम्ही एवढं उद्धटपणे जर बोललात ना, तुमच्या केस करू का मी?
नाही नाही, चुकलं सर आमचं. Actually I am really sorry.
उगा स्टुडंट म्हणून जाऊ दे म्हणतो मी.
की तुमचं आयुष्य कसं अजून बरंच पुढं जायचंय. आधी बोलण्याचं शिका. जर्नलिझम करता ना, तुम्हाला फक्त प्रश्न विचारायचे असते. ही बाकीचं कशाला गाडी हात लावा, बाजूला सारखा विषय संपला होता तिथंच. परत जर असं जर बोलेल मोठ्या प्रश्न आणि माझ्यापर्यंत आलं तर मी तुम्ही चला.
तुला बोलली होती ना मी, कशाला बोलते म्हणून त्या बाईला.
जाऊ दे, चुकलं माझं.
तर जाऊ.
कर त्याला फोन, कुठे बघ.
अच्छा.